अक्राणी पंचायत समितीच्या आवारात घाणीचे साम्राज्य, दुर्गंधीने नागरिक हैराण. स्वच्छतेचा जागर करणाऱ्या नगरपंचायतच्या क्षेत्रात असलेल्या पंचायत समिती अक्राणीच्या आवारात अस्वच्छतेचे साम्राज्य निर्माण झाले आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर दुर्गंधी पसरली आहे. याचा याचा त्रास नागरिकांना सहन करावा लागत आहे. एकीकडे स्वच्छतेचा नारा देत लोकांना आवाहन करायचे तर दुसरीकडे पंचायत समितीच्या परिसरात अस्वच्छतेचे वातावरण दिसते. हा विरोधाभास असून नगरपंचायत नागरिकांच्या जीवाशी खेळत असल्याचा आरोप नागरिकांकडून होत आहे. पंचायत समितीच्या लगतच असलेल्या परिसरात लोकांची वस्ती देखील आहे. त्यामुळे अस्वच्छतेचे साम्राज्य व दुर्गंधीने या वस्तीच्या नागरिकांना देखील याचा त्रास सहन करावा लागत आहे. पंचायत समिती म्हटले की शासकीय, निमशासकीय, रोजगार हमी तसेच विविध कामाकरिता अनेक नागरिक या ठिकाणी येत असतात. परंतु सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसरल्याने दुर्गंधी मोठ्या प्रमाणावर पसरली असून याचा त्रास ये जा करणाऱ्या नागरिकांना देखील होत आहे. त्यामुळे नागरिकांकडून नाराजी व्यक्त केली जात आहे. तरी हे घाणीचे साम्राज्य दूर करावे व नागरिकांना दुर्गंधीमुळे होणारा त्रास थांबवावा अशी मागणी नागरिकांकडून व स्थानिक वस्तीकडून करण्यात येत आहे. SATPUDA NEWS VAHINI, Akrani.